सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
आजपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. घटस्थापनेनिमित्त दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची नागवल्ली पानातील अलंकारी बैठी महापूजा बांधण्यात आली. सकाळी नऊ वाजता घटस्थापनेसाठी श्रींचे पुजारी यांच्यासह धुपारती सोहळ्याला सुरुवात झाली. धुपारती सोहळा मार्गावर ग्रामस्थांनी रांगोळी काढून फुलांच्या पायघड्या घालून महिलांनी धुपारतीचे स्वागत करून औक्षण केले. या धुपारती सोहळ्याने ज्योतिबा, कालभैरव, महादेव मंदिर, चोपडाई देवी, यमाई देवी सह इतर सर्व मंदिरात घट बसवण्यात आले. आज भाविकांनी तेल अर्पण करून ज्योतिबाचे दर्शन घेतले. आजपासून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने आज मंदिरात ज्योतिबाचा प्रसाद म्हणून लाडूच्या स्टॉलची सुरुवात केली आहे. या धुपारती सोहळ्यावेळी देवालयाचे व्यवस्थापक धीरज तिवले, पोलीस उपनिरीक्षक मनोज कदम यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, live Marathi.